बातमी आपल्या हक्काची सांगा विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्ताने भागात पदयात्रा चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहेत कोणीतरी विनंती करा त्यांना आणि स्वर्गीय आबासाहेबांनी या मतदारसंघात आणि तालुक्यामध्ये सात वर्ष राजकारण आणि समाजकारण करत असताना सर्व जाती धर्मातील कष्टकरीत वंचित घटकांना सोबत घेऊन काम केलेलं आहे आणि विशेष लक्ष स्वर्गीय स्वर्गीयाबासाहेबांच आंबेडकरी विचारांच्या सर्व कार्यकर्त्यांवरती होत जो विचार अन्नभाऊ साठ्यांनी जपला जो विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला संविधानात आणि त्याच अनुकरण करून जीवनभर स्वर्गीय आबासाहेबांनी आपलं जीवन, जीवन व्यतीत केलं या तालुक्यामध्ये के मागच्या आठ दहा दिवसापासून एक विचित्र विचार डोक्यावर काढतोय एखाद्या तरुण सहकार्याने व्हॉट्सअपच्या स्टेटसला स्वर्गीय आबासाहेबांचा फोटो किंवा व्हिडिओ ठेवला त्याला बोलवायचं दम दे द्यायचं आणि स्टेटस डिलीट करायला लावायचं शेवटच्या सभेमध्ये ते रेकॉर्डिंग मी तुमच्या समोर आणणार आहे कदापी साठ वर्षामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनी अशा विचाराला थारा दिला नाही माझ्या तालुक्यातला आणि मतदारसंघातला गोरगरीब कष्टकरी वर्गातील नागरिक सुखाने समा समाधानाने आणि भीतीमुक्त जगला पाहिजे याच्यासाठी आबासाहेबांनी कष्ट घेतलं आणि पुढच्या पाच दिवसात या तालुक्यात प्रत्येक ठिकाणी अशी दडिपशाहीची आणि गुंडगिरीची भाषा केली जाईल मतदानाच्या दिवशी सुद्धा बूथवर भांड्य काढली जातील तुम्हाला सर्वांना विनंती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि स्वर्गीय बाबासाहेबांचा सा तोच विचार आपण निवडणूक ही शांततेत पार पाडून घ्यायची पण हे करत असताना तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही त्याचा जबाबदारी आम्ही घेतोय भविष्य काळामध्ये या आपल्या मतदारसंघामध्ये सर्व जाती धर्मातील गोरगरीब जनतेच्या मुला मुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे महिलांना चांगली सुरक्षा मिळाली पाहिजे माता भगिनींना हाताला काम मिळालं पाहिजे तरुण तरुणींना हाताला काम मिळालं पाहिजे चांगली आरोग्य सेवा मिळाली पाहिजे त्यासाठी भविष्य काळात आपण काम करणार आहोत आणि समाज कल्याणच्या माध्यमातून या वंचित घटकांची काम करण्याचा निर्धार आपण केलेला आहे बऱ्याचशा मुला मुलींना अजून शिष्यवृत्तीचे पैसे मिळाले नाही अंगणवाडी सेविका आणि अशा वर्कर्सचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे त्यांच्यासाठी आपण काम करणार आहोत निश्चितपणे वीस तारखेला आपण सर्वांनी ताकदीनं या भागातून शहरातून चांगल्या पद्धतीनं

मागच्या सात ज्या पद्धतीने काम केलं आंबेडकरी विचार टिकवण्यासाठी तळागाळात रुजवण्यासाठी कष्ट घेतलं त्याच पद्धतीने भविष्य काळामध्ये हा निळा झेंडा आणि लाल झेंडा सोबत राहून आपण राजकारण समाजकरण करूया हा विश्वास येतो तुम्ही तीन तासापासून प्रचाराच्या या पदयात्रेमध्ये चालक फिरला तुमचा स्टॅमिनेला दाद दिली पाहिजे एवढ्या चांगल्या पद्धतीने तुम्ही सर्वांनी प्रचार केला तुम्हाला सर्वांचा या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व नेते मंडळींच तुमचा अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि बऱ्याचशा लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे तुम्हा सर्वांना विश्वासात घेऊनच भविष्य काळात काम करत एवढा विश्वास देतो या ठिकाणी भक्त धमोजी उपस्थित आहेत अक्षयदादा आहेत बापूसाहेब ठाकरे साहेब आहेत प्रवीण आहेत दीपक सर आहेत किशोर सर आहेत बाळासाहेब बरीचशी मंडळी या भागातली आपले चांगल्या पद्धतीने काम करतात निश्चितपणे सर्व गैर समाजवाद विवाद सगळे मिटवून आपल्याला या तालुक्यात आंबेडकरी विचार रोज सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा